आपल्या निवडणूक आश्वासनांची अंमलबजावणी करण्यासाठी तेलंगणातील काँग्रेस सरकारने शुक्रवारी 21 जून रोजी 31,000 कोटी रुपये खर्च करून शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकाच वेळी शेती कर्ज माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला. 12 डिसेंबर 2018 ते 9 डिसेंबर 2023 या कालावधीत घेतलेल्या कृषी कर्ज माफ करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. तेलंगणा सरकारच्या या मोठ्या निर्णयाबाबत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी एक्सवर पोस्ट करत लिहिलं की तेलंगणातील शेतकरी कुटुंबियांचे अभिनंदन. तुमचे 2 लाख रुपयांपर्यंतचे सर्व कर्ज माफ करून किसान न्यायची प्रतिज्ञा पूर्ण करण्याच्या दिशेने काँग्रेस सरकारने एक ऐतिहासिक पाऊल उचलले आहे, ज्यामुळे 40 लाखांहून अधिक शेतकरी कुटुंबे कर्जमुक्त होतील. राहुल गांधी यांनी आपल्या पोस्टमध्ये पुढे म्हटले आहे की जे काही बोलले गेले ते करून दाखवले, हा माझा हेतू आहे आणि माझी सवय देखील आहे. काँग्रेस सरकार म्हणजे शेतकरी आणि मजुरांसह वंचित समाजाच्या बळकटीसाठी राज्याच्या तिजोरीतून खर्च होईल याची हमी. तेलंगणा सरकारचा हा निर्णय हे त्याचे उदाहरण आहे. आमचे वचन आहे की काँग्रेसचे जिथे जिथे सरकार असेल तिथे ते भारताचा पैसा भांडवलदारांवर खर्च करणार नाही तर भारतीयांवर खर्च करेल. तेलंगणा सरकारच्या या मोठ्या निर्णयावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा.